आज आपण एका खास ठिकाणी आलेलो आहोत. अतिशय सुंदर ठिकाण, बघा आणि आनंद घ्या. अतिशय शांत जागा आहे. मन एकदम प्रसन्न होऊन जातं इथे अशा ठिकाणी येऊन. मनाला खूप शांतता भेटते. मी ज्यावेळी या मंदिरात गेलो, अक्षरशः त्यावेळी तिथे खरंच कुणीही नव्हतं. समोर हे नंदी महाराज विराजमान झालेले होते महादेवाच्या पिंडीसमोर. मंदिर परिसरात हे एक वडाचं, पिंपळाचं असे दोन तीन झाडं आहेत. नुकताच पाऊस पडून गेला होता, त्यामुळे वातावरण एकदम खूप सुंदर झालेलं होतं.
इथे एक छोटंसं कुंड पण आहे. त्याची अवस्था जरा बिकटच होती, पण अतिशय सुंदर होतं. छोटंसंच आहे पण सुंदर वातावरण. भगवा, मंदिरावरचा हा भगवा अतिशय सुंदर. मन प्रसन्न झालं इथे. ओम नमः शिवाय.